नमस्कार मंडळी, जय शिवराय. कसे आहात सगळे? आज खूप टायमानंतर व्हिडिओ बनवते. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश टायटलवरून तर तुम्हाला समजलंच असेल. असं काही माझा पर्सनल म्हणजे असा इश्यू नव्हता की वैष्णवी ताईवरती काहीतरी बोला वगैरे, कारण की खूपच दुःखाची घटना घडली होती. पण इंस्टाला मी रील्सवरती एक कमेंट्स केली होती आणि त्याच्यावरून दोन लेडीजने मला मेसेज केले होते, जे त्यांचे पर्सनल गोष्टी मला शेअर करत होत्या आणि सेम हे म्हणजे असं वैष्णवी ताईसारखंच होतं. सो मी बोलले, मला तर वाटत होतं की ह्या सगळ्या गोष्टींची पीडित फक्त मी एकटीच असेल, पण मी एकटी नसून कितीतरी महिलांना ह्या गोष्टीचा त्रास होतो, ह्या वेदना आहेत. जेव्हा मी इंस्टा यूज करायला लागले तेव्हा मला ह्या गोष्टी समजल्या की ह्या ह्या एकट्या गोष्टीचा भोग मी एकटी नाही आहे, खूप साऱ्या महिलांना ह्या गोष्टीचा त्रास आहे. तेव्हा कुठेतरी वाटलं की त्या त्यासुद्धा ह्या गोष्टीमध्ये जगतच आहेत ना, त्यांचे दिवस पार पाडतच आहेत ना, मग आपण का नाही? सो असंच माझ्याकडून पण दुसऱ्या कोणत्या तरी महिलांना ह्या गोष्टीकडून आधार भेटेल, त्याच्यावरून मी हा व्हिडिओ बनवते. आपण मुद्द्यावरती येऊया. वैष्णवी ताईचं जे तिने आत्महत्याचं प्रकरण जर तिने केलं, त्या गोष्टीसाठी तिने तिच्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून ती गेलेली आहे. विचार करा, नऊ महिन्याचा बाळ म्हणजे आज तिच्या अंगावर पिणारा, फिडिंग करणारा ते बाळ आहे. जे बाळ एक सेकंड पण त्याच्या आईशिवाय राहू शकत नाही, जगू शकत नाही, आज तेच बाळ पोरकं झालेलं आहे. तर आज ते बाळ बोलत नाहीये, बोलून ते व्यक्त होऊ शकत नाही, पण कुठेतरी ते नक्की त्याच्या आईला शोधत असेल. ही जी गोष्ट आहे, ह्या सगळ्या गोष्टीला दोषी एकमेव व्यक्ती म्हणजे तो आहे तिचा नवरा. जर का तिचा नवरा तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला असता, काही गोष्टी त्याच्या म्हणजे तिच्यासुद्धा ऐकल्या असत्या आणि जर का त्याने बाळाचा सुद्धा विचार केला असता तर आज सुद्धा ती जिवंत असती. आई, बाप आणि बहिणीसाठी स्वतः जेलची हवा खातोय, प्लस बाळाला पोरकं केलं आणि प्लस बायकोला त्याने वरती पाठवलं. ह्या असल्या नालायक लोकांसाठी तर सिरियसली सांगू ना, अशी शिक्षा व्हायला पाहिजे ना की दुसऱ्या स्त्रियांना ह्या गोष्टीचा त्रास नाही व्हायला पाहिजे. दुसरं म्हणजे बघायला गेलो तर तिचे वडील सगळ्या गोष्टी तिला पुरवत होत्या. फर्स्ट टाइम तिने पहिल्यांदा पण सुसाईडचा तिने प्रयत्न केलं होतं, त्यातून ती वाचली होती. त्याच टायमाला ॲक्शन घ्यायला पाहिजे होतं आणि कुठेतरी तिची पण मनाची भावना कुठे वाढत गेली. पहिली गोष्ट तर नवऱ्याकडनं तिने अपेक्षा सोडली पाहिजे होती. स्वतः ती पण शिकलेली आहे, स्वतःच्या पायावरती खंबीर उभं राहायला पाहिजे पाहिजे होतं. तेव्हा कुठेतरी आज ती तिच्या लेकरासोबत आयुष्याने आयुष्य जगत असती. आज तिने नुसती फॅमिली फॅमिली बापाकडे गेलं तर बापाची इज्जत बघायची, नवऱ्याकडे आले की सासरवासांचा त्रास सहन करायचा. कुठे जाणार लेडीज? त्याच्यासाठी लेडीजने, प्रत्येक स्त्रीने हा स्वतःच्या कोणतीही सिच्युएशन असू द्या, अर्ध्या रात्री बारा वाजता जरी घरातनं काढलं, पुढच्या दिवशी बारा वाजता कुठेतरी व्यवस्थित चांगलं सेटल कामधंदा बघून शनी व्यवस्थित राहायला पाहिजे. आपल्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी आहे, प्रत्येक स्त्रियांमध्ये तेवढी कॅपॅसिटी आहे. असल्या लोकांसाठी आपण आपलं आयुष्य गमावलं नाही पाहिजे. आज तिचं तर चांगलं आहे, फॅमिली चांगली आहे म्हणून आपलं आज आपण असताना जर का आपल्या बाळाचं कोण देखभाल करत नाहीये, त्यांचंच पोर हे त्यांना वाटत नाही, आपल्या बाळाचं देखभाल कोण करत नाही, तर आपण नसल्यावरती तर त्या पोराची काय अवस्था होणार आहे? मग कशासाठी ह्या असल्या लोकांसाठी आपण आपलं आयुष्य उद्ध्वस्त करायचं? किती त्या त्या ज्या दोन स्त्री मी बोलले इंस्टाला, त्यांचं पण तसंच आहे. एक तर बिचारी प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट आहे. सॉरी ताई, मी तुझं नाव तर नाहीच घेत आहे. प्रेग्नेंट आहे, तिला आता जवळजवळ सहावा सातवा महिना चालू आहे. अजिबात नवऱ्याचा फोन नाही, कॉल नाही, काहीच नाही, मेसेज वगैरे नाही, भेटायला येत नाही. ती सुद्धा माहेरी आहे. घरातनं काढून लावलं का तर आई बोलली म्हणून, बहीण बोलली म्हणून. दुसरी एक आहे, आपल्या पिल्लू एवढीच आहे, तिला सुद्धा तीच सेम कंडिशन आहे. बाप त्या पोराला सुद्धा फोन करत नाही. अरे बायकोला तर जाऊ दे, पण निदान जन्म दिलेल्या पोराला तर तू फोन कर. तुझी जर का तेवढी कॅपॅसिटी नव्हतीच तर कोणाचं आयुष्य असं उद्ध्वस्त करायचं तुला काहीच अधिकार नव्हता, काहीच. ते पण जाऊया. कितीतरी महिला आहेत ह्या गोष्टीमध्ये घडत आहे. सासरवासांचा एवढा त्रास असतो, एवढं मेंटली टॉर्चर केलं जातं. आणि सगळ्यात म्हणजे पूर्वीच्या काळी कसं होतं, पुरुष हे स्त्रियांना मारत होते, मारून त्यांचे वे-, राग व्यक्त करत होते, सासूचं ऐकून नंदेचं ऐकून वगैरे ते राग दाखवत होते, मारत होते. आता तसं करत नाही, कारण की आताच्या स्त्रिया ह्या इंडिपेंडेंटली त्यांचे आयुष्य जगत आहेत, ते नोकरी वगैरे करतायत, त्याच्यामुळे त्यांना मेंटली टॉर्चर केलं जातं, मेंटली. दुसरं म्हणजे मेंटली टॉर्चर करून पण जर का ती हारली नाही, कारण की एक स्त्री- म्हणजे स्त्री जोपर्यंत जोपर्यंत तिच्यामध्ये सहनशक्ती असते तोपर्यंत ती टोटली सगळं सहन करते. एकदा का तिच्या डोक्याच्या वरचा पारा गेला म्हटल्यावरती ती सुद्धा काहीतरी ॲक्शन घेते किंवा ती काहीतरी उलटपालट बोलते. आणि साहजिक आहे, बोलणारच आहे, तिचं सुद्धा मन आहे. ती तुमची सून म्हणून आली आहे म्हणून काय तुम्ही काही बोलणार, कसंही वागणार आणि ती तोंड गप्प करून शनी राहणार, असा अजिबात नाही आहे. समजलं? सो प्लीज, मी तर प्रत्येक स्त्रियांना माझी एकच विनंती, जे आपली सिंधुताई सपकाळ आहेत त्यांची स्टोरी तुम्ही ऐकलीच असेल आणि नसेल ऐकली तर, अ, यूट्यूबला जाऊन शनी नक्की बघा तुम्ही त्यांची स्टोरी. त्या एवढूशा लहान बाळाला घेऊन भर पावसामध्ये त्यांच्यासुद्धा सासूमुळे नवऱ्यानी घरातनं बाहेर हाकलून काढलं होतं आणि शेवटी बोललं होतं की हे बाळ माझं नाही आहे, असं करून त्या स्त्रीला घरातनं हाकलून काढलं होतं. आणि ती ते जे आई आहेत म्हणजे सिंधुताई सपकाळ आहेत, ती अनाथांची आई म्हणून त्यांनी आश्रम वगैरे खूप खूप संघर्ष केला, खूप. त्यांच्या पुढे तर आपलं दुःख काहीच नाहीये, काहीच नाहीये, एवढं संघर्ष त्यांनी केला आणि शेवटी शेवटी त्या अनाथांची आई म्हणून त्या जगभरात प्रसिद्ध आहेत आता. सो ह्या गोष्टी आहेत कुठेतरी प्रेरणादायी, अशा सुद्धा आपल्या महिला आहेत, आपल्या सुद्धा अशा आई आहेत. सो प्लीज त्यांच्याकडून काहीतरी घ्यायला पाहिजे. उगाचच आपण असल्या लोकांसाठी आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून शनी आणि आपण आपल्या जीवाचं बरं वाईट करून शनी काही कोणाला फरक पडत नाही. जिथं जिवंतपणे आपला नवरा जो का आपला झाला नाही, तो मेल्यानंतर तर त्याला काहीच फरक पडणार नाही. त्याला तर वाटेल चल बरं झालं गेली, कटकट एकदाची निघून गेली. ह्या गोष्टी घडतात. सो कोणासाठी पण कोणाचा आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. स्वतःमध्ये तेवढी हिंमत ठेवा, सक्षम ठेवा. कोणतीही कोणतीही सिच्युएशन आली त्या सिच्युएशनमध्ये मी खंबीर आहे माझ्या पोराला एकटं मोठं करायला. आपण जन्म दिलेला आहे, नऊ महिने आपण वेदना सहन केलेल्या आहेत, वेदना देऊन शनी त्या बाळाला जन्म दिलेला आहे, त्याला एवढं मोठं केलेलं आहे, मग त्यांच्यासाठी आपण का आपलं आयुष्य उद्ध्वस्त करायचं? बाळाला जन्म देसतांबर तर तुमच्यामध्ये हिंमत होतीच ना, त्याच्यानंतर पण सासरवासांचा एवढा त्रास सहन करून सुद्धा तुमच्यात हिंमत होती ना. आता हिंमत फक्त नोकरी धंदा करायचा आहे, पोराला मोठं करायचं आहे. फक्त बोलायला खूप सोपं लागतं, पण ते करणाऱ्यांना ते चांगलं माहिती आहे. हे माझ्या अनुभवाचे बोल आहेत. सो मला एकच सांगावंसं वाटतं की ती, अं, vaishanvitai ची जी मोठी जाव होती तिचा नवरा हा तिच्या पाठीशी, मयुरी हगवणे, तिचा नवरा हा तिच्या पाठीशी उभा होता, म्हणून आज ती जग बघतीये. आणि हा बैल आईच आणि सगळ्यांचं ऐकून बिचाऱ्या बायकोला त्यांनी गमावून बसला. सासरकडून सगळ्या गोष्टी पुरवत होत्या, पण असल्यांना आहे ना कोणत्या गोष्टीची किंमत नसते. सासरकडून सगळ्या गोष्टीच्या डिमांड पुरवत होत्या, तरीसुद्धा ह्या माणसाला अजिबात म्हणजे, आणि त्यात परत प्रेमविवाह, अजिबात त्याला असं आपली बायको म्हणून त्याला काय वाटलं नाही. मारहाण करणार, कोणाचा अधिकार आहे, कोणत्या सासूचा अधिकार आहे मारायचं, कोणत्या नंदेचा अधिकार आहे मारायचं? अरे नवऱ्याचा सुद्धा अधिकार नाहीये मारायचं. बायको म्हणजे काय तुम्हाला हकलपट्टीची वाटते का? ॲक्शन घेऊन शनी कोणत्या स्त्रिया कायद्याने व्यवस्थित उभ्या राहत नाही, ॲक्शन घेऊन शनी बोलत नाही, म्हणून हे असले अत्याचार जास्त वाढत चाललेले आहेत. मी तर म्हणते ह्या असल्यांजवळला पोटगी घ्यायची दोन तीन हजार घेण्यापेक्षा असल्यांच्या तोंडावरती मारून शनी त्यांना जगवून आयुष्य करून दाखवायचं. काय ह्यांच्या पोटगीवरती बसणार आहेत? पण कायद्याने त्या गोष्टी घडवून दाखवायला पाहिजे की दुसऱ्या स्त्रियांना त्या गोष्टीचा त्रास नाही व्हायला पाहिजे. आपण इज्जतीसाठी इज्जतीसाठी ह्या गोष्टी सगळ्या सहन करत जातो, पण ह्या गोष्टी आपल्याच अंगाशी आणि आपल्याच गळ्याशी येतात. पहिली गोष्ट तर सांगा, आज त्यांच्या पण आई बहिणी आहेत, त्या पण त्यांच्या मनासारखं आयुष्य जगत आहेत. आपण नाही जगू शकत का? आपण लग्न करून आलेलो आहे म्हटल्यावरती आपण काय त्यांची गुलामी करतोय का? का कोणता वाईट गुन्हा केलेला आहे? तुम्ही आणली म्हणूनच आलात ना, म्हणूनच आणलेत ना सून. मग ह्या गोष्टीचा त्रास देण्यासारखं कायच आहे? ते ज्याच्या त्याच्या मेंटॅलिटीप्रमाणे तो राहतो. आपण कितीही भुकलो आणि कितीही बोललो तरी कोण काही सुधरत नाही. नवऱ्याला जर का खरंच बायकोची गरज असते तर तो कुठेतरी तडजोड करतो आणि कुठेतरी सुधारण्याचा प्रयत्न करतो, नाहीतरी मग नंतर त्याच गोष्टीची किरकिर, वाद वगैरे चालूच असतात. त्याला त्यांच्या माणसांचा पुलका जास्त असतो आणि बायकोची किंमत नसते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो मला तरी एकच वाटतं की कितीही कितीही वेदना होऊ दे, कितीही काळाचे दिवस येऊ दे, आपण आपल्या पोरासाठी जगायचं, जगून दाखवायचं. कोणाला जे बोलायचं ते बोलू द्या. आणि लग्न आईबापाच्या इज्जतीसाठीच आपण लग्न केलेलं आहे, समजलं? आईबापाच्या इज्जतीसाठीच लग्न केलेलं आहे. सो त्यांची इज्जत तेव्हा जपली. आता ह्याच्या पुढे आपलं आयुष्य आहे, आपल्याला काय वाटतंय आणि काय नाही ते मर्यादेमध्ये राहून शने आपण पण आपलं आयुष्य जगू शकतो. ह्या गोष्टीचं टॉर्चर प्रत्येक स्त्रियाला एवढं मेंटली टॉर्चर केलं जातं ना, कोणत्याही स्त्रीला असं म्हणजे हाऊस येत नाही की हे आयुष्य जग सोडून शनी निघून जावं. ती कुठेतरी मरण्याचा प्रयत्न करते तर तिच्या गळ्याच्या काय डोक्याच्या वरती गेलेलं असतं, तेव्हा ती त्या गोष्टीचा प्रयत्न करते. आज तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुमच्या जीवाला किती त्या गोष्टीच्या वाईट वाटेल. कोणत्या स्त्रीला हाऊस येत नाही, पण हिने एकदा केलं तर तिला समजायला पाहिजे होतं की बाबा त्याच टायमाला माझा नवरा माझा झाला नाही आणि परत मला मारहाण वगैरे करतोय, स्वतंत्रपणे आयुष्य जगायला पाहिजे होतं. दुसरं म्हणजे स्त्रियांना मेंटली टॉर्चर करून जर का त्या हारत नसतील, त्या तुटत नसतील, तर शेवटचा सासर पक्षांकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे स्त्रीचा चारित्र्य. तिच्या चारित्र्यावरती नंतर बोटं टाकतात.
मी तर म्हणतो तुम्हाला प्राऊड फील व्हायला पाहिजे. तुम्ही एक लेडीज घराच्या चार पाच माणसांसोबत लढताय, झुजताय, तुम्हाला तिथे राहायचंय करायचंय म्हणून लढताय झुजताय. जर का तुम्हाला राहायचं नसतं तर तुम्ही कधीच कोणासोबतही पळून गेले असतात आणि कधी कुठेही गेले असतात. समजलं? आपल्याला राहायचं असतं म्हणून आपण लढतो झुडतो, पण ह्या लोकांना काही फरक पडत नाही, ह्यांना काही समजत नाही. ह्यांना वाटतं की ही मुद्दामच नाटके करते, हिला राहायचे नाही, हिला असं वागायचं नाही, तसं वागायचं नाही, म्हणून त्या गोष्टी. ती एक लेडीज जर का तुमच्या पाच माणसांचे मन जपत असेल तर तुमच्या पाच माणसांचं पण कर्तव्य आहे की त्या एकट्या लेडीजचं पण थोडंफार मन जपलं पाहिजे. शेवटी विषय आला ते चारित्र्यावरती, चारित्र्यावरती बोटं वगैरे दाखवणार. जी स्त्री चारित्र्यवान असते त्या स्त्रीला राग येतो, ती तिथे ॲक्शन घेते, ती उलटपालट बोलते आणि ती सुद्धा तिचा हद्द पार करते. का तर तिच्या चारित्र्यावरती बोटं दाखवलेले असतात म्हटल्यावरती ती कोणाचीच होत नाही, जी चारित्र्यवान असते ती. बाकीच्यांचं आपल्याला माहीत नाही. सो प्लीज ह्या गोष्टी म्हणजे टोकाचे पाऊल उचलण्यापेक्षा कोणत्या तरी गोष्टीचे तडजोड केले पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. वा भांडणं वाद सगळ्यांच्या घरामध्ये होतात, पण ते कुठपर्यंत आपण सुद्धा सहन केले पाहिजे, आपल्याला सुद्धा कुठपर्यंत टॉर्चर केलं जातंय या गोष्टीचं सुद्धा भानात ठेवून आपलं आयुष्य आहे, आपल्याला पण ते जगण्याचा अधिकार आहे. लग्न केलंय म्हणून गुलामी करायची, गुलामी करण्यासाठी पाठवलेलं आहे असं अजिबात नाही. सो प्लीज हे टोकाचे पाऊल उचलू कोणीच उचलू नका. अशा माणसांसमोर थाटामाटात उभं राहून समाजामध्ये समाजाचे लोक चार माणसं आपल्यावरती हसणार आणि नंतर मेल्यावरती आपल्या मागे दोन शब्द रडत रडत बोलणार. हे समाज विमाज काय नसतं, ज्याच्या त्याच्या घरोघरी मातीच्या चुली ह्याच पद्धती आहे. समजलं? सो कोणाचा विचार न करता आपलं आयुष्य आपण आपल्या पद्धतीत जगावं, मर्यादेमध्ये राहून शनी नवऱ्यासोबत जगावं. पण कुठपर्यंत नवरा हा आपला सपोर्टिव्ह आहे, कुठपर्यंत आपलं सुद्धा ऐकतोय या गोष्टीचं सुद्धा भान ठेवले पाहिजे. आणि टोकाचा पाऊल तर चुकून चुकून पण उचलवू नये, कारण की आपण असताना आपल्या लेकराचं कोण झालं नाही तर आपण नसताना सुद्धा आपल्या लेकराचं कोणीच होणार नाहीये. सो त्याला देशोधडीला पाठवण्यापेक्षा आपलं बाळ हे आपल्या कुशीत घेऊन आयुष्य जगा.